तर मस्त असा आपला देवीचा आवडता तांबूल तयार आहे, छान बनलेला आहे. तर ह्याला पाचक मुखवास सुद्धा म्हणतात. तर नक्की बनवून पहा, झटपट बनतो. आणि थोडीशी धना डाळ टाकायची, त्यामुळे छान लुक येतो. आज आपण बनवतोय देवीचा आवडता तांबूल किंवा त्याला मुखवास सुद्धा म्हणू शकतो आपण, पाचक मुखवास. तर हे 25 पानं घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलीत. आता यांना कोरडं करून घ्यायचे. तर देवीला खूप आवडतो असं म्हणतात तांबूल. तर नवरात्रीमध्ये आवर्जून बनवतात. तर आज आपण बनवायचं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे पाने घेतलीत, अशी स्वच्छ कोरडी करून घ्यायची, म्हणजे छान महिनाभर टिकतो हा मुखवास. व्यवस्थित कोरडी, पाण्याचा बिलकुल ओला हात वगैरे नाही लागू द्यायचा. ह्यांना अशी कोरडी करून वाटल्यास फॅनच्या हवेखाली आपल्याला सुकवून घ्यायची, झटपट होतो. अशीच कोरडी करून घ्यायची सर्व आपल्याला. तर ही पानं कोरडी करून घेतलीत. ह्याला खाऊची पानं म्हणतात, नागवेलीची पानं म्हणतात किंवा विड्याची पानंसुद्धा म्हणतात. तर आता ह्याचे आपल्याला देठ कट करून घ्यायचे. आपल्याला जर जास्त दिवसासाठी बनवायचा असेल तर बिलकुल पाण्याचा ओला हात, पाण्याचा स्पर्श होऊ द्यायचा नाही त्याला अजिबात. हे असे सर्व देठ काढून घ्यायचे. हे छोटी पानं आहेत, मी कुंडीत लावलेला आहे वेल त्याची, आणि काही बाजारात आणलेली. तर हे अशा प्रकारे देठ काढून घ्यायचेत आपल्याला सर्व. तर या सर्व पानांचे देठ काढून घेतले. हे असे जर खाल्ले ना देठ, हे देठ काढून घेतले, असे खायचे छान लागतं ह्याची टेस्ट, पानापेक्षा चव छान लागते देठाची. तर आता आपण हे साहित्य पाहूया, आपण मुखवास बनवण्यासाठी काय काय घेतलेले ते.
तर ही बडीशेप घेतली अर्धी वाटी, धना डाळ आहे अर्धी वाटी, तीळ घेतलेत 1.5 चमचा असतील, हा गुलकंद घेतला आहे, हा 1 चमचा खोबऱ्याचा किस, हे काळं मीठ आहे, ही सुपारी जर मुलं खात असतील तर सुपारी स्किप करायची, केली तरी चालेल. हा कात आहे, हे 3 लवंग, 3 वेलची, ही खडी साखर, खडी साखर अशी खड्याची, छोटीवाली नाही चालेल. आणि हा चुना आपल्याला थोडा थोडा लावून घ्यायचा आहे पानांना. तर हे सर्व साहित्य आपल्याला आता थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण पानांना चुना लावून घेऊ. तर असं पान घ्यायचं आहे आणि त्यावरती एकदम थोडासा चुना लावायचा आहे, जास्त नाही लावायचा, तो खूप उष्ण असतो. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व पानांना चुना लावून घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला पचनासाठी चांगले असतात. त्या पोटाच्या म्हणजे ऋतूमध्ये चेंज होत असतो दसऱ्यामध्ये, तर पोटाचे विकार होऊ नये म्हणून हा मुखवास बनवला असेल ज्यांनी सुरुवातीला बनवला त्यांनी. तर काळं मीठ आहे त्याने पण पचनाला मदत होते. अजून धना डाळीमुळं सुद्धा थंडावा मिळतो पोटाला. बडीसोपनी पण छान पचनाला मदत होते. वेलची, लवंग ह्याने पण आपल्या श्वासाशी दुर्गंधी जर असेल तर कमी होते. तर अशा प्रकारे या सर्व पदार्थांचे वेगवेगळे फायदे आहेत. माझ्या अशा छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी Annapurna Rekha Marathi या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आपल्या चॅनलवरती सर्व पारंपरिक रेसिपी असतात, प्रत्येक सणावारांना जे पदार्थ बनवतात त्याच्या रेसिपी असतात आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने घरातल्या सामानामध्ये पौष्टिक असणारे अशाच रेसिपी असतात. तर नक्की एकदा पेजवर जाऊन चेक करू शकता तुम्ही. आणि तुम्ही जर फेसबुकवर असाल तरी चॅनलला फॉलो करा, इंस्टाग्रामवरती सुद्धा Annapurna Rekha Marathi. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व पानांना चुना लावून घ्यायचा आहे. तर ह्या सर्व पानांना चुना लावून झालेला आहे. आता आपल्याला हे बडीसोप, धना डाळ हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर आता पॅन ठेवलं आहे तापण्यासाठी, त्यामध्ये बडीसोप घालायची.
छान भाजून घ्यायची बडीशेप. तसे टाकले तरी चालतील, पण म्हणजे मुखवास आपला जास्त दिवस टिकणार नाही, त्यामुळे आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आणि चव पण छान लागते भाजल्यामुळे. वेलची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे लवंग 3, हा कात आणि हे धना डाळ, हे पटकन भाजल्या जाते म्हणून. तर आता ह्यामध्ये घालायचे तीळ. तीळ पण भाजले, त्यामध्ये आता खोबरं घालायचे. खोबरं शेवटला घालायचं आपल्याला. आणि आता गॅस करायचा आहे बंद. खोबरं नाही घातलं तरी चालेल. आता ह्याला थंड होऊ द्यायचे. जे चुना लावलेली पानं आहेत ते आपल्याला असे घडी करून कट करून टाकायचे. डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकते मी. आपण खलबत्त्यामध्ये कुठलं तरी चालेल, पण पान बारीक होणार नाही. तर अर्धी पानं टाकलीत आपण. आता हे भाजलेलं मिश्रण घालायचे. थंड झाले, मस्त सुवास येतोय. सर्व जिन्नस भाजले. हे काळं मीठ आणि हा 1 चमचा गुलकंद घेतलेला आणि हे राहिलेली पानं आपल्याला कट करून टाकायची. यामध्ये अजून ज्येष्ठमध घातला तुम्ही तरी चालेल, म्हणजे ज्येष्ठमध घशासाठी चांगला असतो, कफ होत नाही. पण आता नाही अवेलेबल माझ्याकडे. मस्त सुवास येतो ह्या पानांचा. आमची आजी बनवायची खलबत्त्यामध्ये कुटून, खूप छान बनवायची ती. आणि पान माझे आजोबा, तर आम्ही कधीतरी खायचो ते पान बनवलेलं, खूप मस्त चव असायची त्याची. तर आपल्याला आता हे फिरवून घ्यायचे.
तर मिक्स करून घ्यायचं आहे थोडं, एकदम बारीक नाही करायचं आपल्याला, जाडसर छान लागतं. म्हणजे असं थोडंसं जाड बारीक करून घेतलं, बारीक म्हणजे असं जाडसरच बनवायचं आहे. आणि ह्याला आता आपल्याला सुकून घ्यायचं आहे, अगदी उन्हामध्ये नाही पण फॅनच्या हवेखाली आपल्याला सुकून घ्यायचं आहे. अर्धा एक तास जरी सुकवला तरी चालेल. म्हणजे काय होतं ना, टिकतो भरपूर दिवस, एक महिनाभर तरी टिकतो. मस्त सुवास येतोय, गुलकंदाचा फ्लेवर मस्त सुवास येतोय त्याचा. पानांचा सुद्धा एक वेगळा त्यामध्ये वास असतो, तो पण येतोय. तर ह्याला आपल्याला आता फॅनच्या हवेला सुकवून घ्यायचं आहे. असं जाडसर बनवायचं, जास्त बारीक नाही करायचं. मस्त झालं. आता याला आपण सुकवून घेऊ. तर आपला हा तांबूल तयार झालेला आहे, बघू शकता मस्त कोरडा बनला आहे. आपल्याला असंच आता काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा, एक महिनाभर आरामशीर टिकतो. छान सुकलेला आहे आता. तर मस्त असा आपला देवीचा आवडता तांबूल तयार आहे, छान बनलेला आहे. तर ह्याला पाचक मुखवास सुद्धा म्हणतात. तर नक्की बनवून पहा, झटपट बनतो आणि नवरात्रामध्ये आवर्जून बनवला जातो. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.